नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या infinity spardha pariksha academy या युट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपण शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची असणारी एक्झाम. आपल्याला माहिती आहे, नुकतीच आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये टीईटी एक्झाम दिलीत, बरेच विद्यार्थ्यांनी पात्रता धारण केली. आता जी सगळ्यात मोठा वेध लागलेला आहे आपल्याला आणि सगळ्यात मोठी आपल्याला ज्या परीक्षेची अहोरात्र आपण कष्ट घेत आहोत ती म्हणजे आपली असणारी ही अभियोग्यता चाचणी तीन. कारण आतापर्यंत दोन tet exam झाले, त्यातली दोन हजार सतरा असेल, दोन हजार तेवीस असेल आणि आताची असणारी tet दोन हजार पंचवीस. आपल्याला आतापर्यंत माहित होतं, सर्व प्रोसेस चालल्या होत्या. दोन हजार तेवीस ची कशी झाली, कुणी घेतली या संदर्भात आपल्याला माहिती होतं. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्याला दोन हजार पंचवीस ची जी होणारी एक्झाम आहे ती कोण घेणार आहे. साधारणतः आपल्याला ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा असणारा आयबीपीएस चा असणारा टायअप म्हणजे आपल्याला एक खात्री होती की बाबा एक्झाम ही आयबीपीएस घेणार आहे. परंतु आता नेहमीप्रमाणे की जसं दोन हजार तेवीस ला शासनाने जो गोंधळ घातला किंवा जी परिस्थिती निर्माण केली, एक्झॅक्ट सेम पद्धत इथं तयार झालेली आहे. ती म्हणजे सुरुवातीपासूनच जो विद्यार्थ्यांना ज्या गोष्टीचा सतत म्हणतो ना की मानसिक त्रास होतो तो म्हणजे की एक्झाम एक्झॅक्ट. कारण आपल्याला माहिती आहे दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने घेण्याची पद्धत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जी पहिली घेतली होती दोन हजार सतराची, तो अनुभव आपल्याला चांगला आहे, व्यवस्थित आहे, कशा पद्धतीने घेतले, त्याचे पेपर्स अवेलेबल आहेत, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याचा डाटा आपल्यापर्यंत अवेलेबल आहे. त्यानंतर जे दोन हजार तेवीस ची ऐन वेळेला घेतलेली आयबीपीएस पॅटर्न नुसार एक्झाम की जी आपल्यासाठी अत्यंत नवीन होती, ज्या विद्यार्थ्यांना सामोरं जाताना अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागलं, बरोबर. आता आपण दोन हजार पंचवीस ला त्या मानसिकतेमध्ये आलो की ठीक आहे बाबा, दोन हजार तेवीस ला या या पद्धतीला या या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागलं, त्या अडीअडचणी आपण दोन हजार पंचवीस ला न करणं गरजेचं आहे, यासाठी आपण त्या प्रिपरेशनला किंवा त्या तयारीला लागलो. परंतु नुकतीच जी बातमी येऊन धडकली त्यासाठी आता आपल्याला आणखीन कन्फ्युजन मध्ये टाकलेला आहे. अजूनही शाश्वत आपल्यापर्यंत बातमी पोहोचलेली नाही. बघा, दिव्य मराठीची साधारणतः आजचीच बातमी की जी तुमच्यासाठी म्हणतो ना एक संभ्रम अवस्था तयार करण्यासारखी आहे. बातमी बघा काय आहे, टीईटी उमेदवारांसाठी घेणारी अभियोग्यता चाचणी जी दोन हजार पंचवीस ला आताच माहितीये की जी नोव्हेंबर महिन्यामध्ये टीईटी एक्झाम झाली आणि त्यामध्ये पात्रता धारण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांच्या भरतीसाठी सरकारचा मान्यतेनंतर राज्य परीक्षा परिषद घेणार चाचणी. बघा झालं कन्फ्युजन तयार, कारण आपल्याला माहिती आहे आपण आयबीपीएस पॅटर्न नुसार आतापर्यंत प्रिपरेशन करत होतो, तयारी करत होतो आणि ऐन वेळेस जर अशी जर प्रस्ताव पाठवला असेल, अशी जर तयारी करण्यासाठी प्रोसेस चालू असेल, मग मुलांमध्ये आणखीन कन्फ्युजन तयार होईल. कारण आता आपण अभ्यास नेमका कोणत्या पद्धतीने करायचा आहे. बातमी नीट वाचून घ्या की शिक्षक पात्रता परीक्षा आता नोव्हेंबरमध्ये पार पडली, रिझल्ट देखील लागला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पात्रता धारण केली. आता मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही चाचणी घेण्यात येईल अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. बघा कन्फ्युजन झालं तयार, कारण शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांनी जर न्यूज पत्रामध्ये जर असं आलं असेल, पेपरला जर आलं असेल तर साधारणतः विद्यार्थ्यांना आणखीन अडचणींना सामोर, अडचण म्हणण्यापेक्षा एक्झॅक्ट त्यांना संभ्रम अवस्था कोणत्या गोष्टीची की जर आयबीपीएस घेणार असेल, कारण आपल्याला माहिती आहे दोन हजार पंचवीस पर्यंतचा असणारा टायप आपल्याला आयबीपीएस पॅटर्न नुसार शिक्षक भरती होते हे आपल्यासाठी कन्फर्मेशन होतं. पण असं जर वक्तव्य असेल तर साधारणतः विद्यार्थ्यांना आता नेमकं दोन हजार सतरा नुसार परीक्षेचा अभ्यास करायचा की दोन हजार तेवीस नुसार अभ्यास करायचा या गोष्टीचं कन्फ्युजन आहे. शिक्षक भरतीचा एक टप्पा पूर्ण झाला आहे, दुसऱ्या टप्प्यात शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र पोर्टल मार्फत आता माहिती आहे पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे, दुसरा टप्पा आता नुकताच सुरू झालेला आहे. बऱ्याचशा संस्थांच्या ऍड वगैरे आता आपल्याला पोर्टलवरती दिसत आहेत, त्या त्या प्रोसेस आपल्याला वीस फेब्रुवारी पर्यंत कंप्लीट होतील, नंतर जागा उपलब्ध होतील. जो प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार, त्यानंतर प्रोसेस सुरू होईल. आणि त्याचबरोबर त्या पॅरलल आपल्याला जी tet exam द्यायची आहे, जी आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेली आणि इथून मागे जे टीईटी पात्र असणारे विद्यार्थी यांना जी अभियोग्यता चाचणी घेणार आहे, आपण ज्या आयबीपीएस ने आतापर्यंत ज्या प्रोसेसनुसार चाललो होतो, आता जर परीक्षा परिषद घ्यायचं असेल तर एक्झॅक्ट आपल्याकडे तेवढा अवधी असणं अपेक्षित आहे. कारण आपल्याला जर ऐन वेळेला तो संपूर्ण फॉर्मॅट बदलला तर विद्यार्थ्यांना, कारण दोन हजार तेवीस ला ऐन वेळेला साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचा अवधी होता आणि अचानक आयबीपीएस फॉर्मॅटनुसार जर एक्झाम घेतली, विद्यार्थ्यांना तो समजून घेण्यात, त्याचं तयारी करण्यात, प्रिपरेशन करण्यात अवधी लागला. बऱ्याच निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना तो फॉर्मॅट माहिती नव्हता, त्यामुळे त्याचा परिणाम कशावरती झाला, रिझल्टवरती झाला, स्वाभाविक आहे. मग त्या येणाऱ्या अडचण अडी अडचणींना मग दोन हजार पंचवीस ला सामोरं जाऊ नये म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मध्ये या कालखंडामध्ये चांगल्यापैकी म्हणजे या आयबीपीएस फॉर्मॅटनुसार अभ्यासाला लागले होते, तयारी करत होते आणि अचानक जर अशी जर बातमी येत असेल तर विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था होईल. बोला काय म्हणताय सर, tet exam होईल का? शंभर टक्के होणार. मी याच्या आधी सांगितले tait exam बाबत, त्याबाबत संभ्रमावस्था नाही. tait exam शंभर टक्के होणार आहे. कधी होणार आहे हेही तुमच्या साधारणतः दोन महिन्याच्या कालखंडामध्ये होणार, कारण ते आपल्याला टीईटीचा रिझल्ट अवेलेबल झालेला आहे. आता प्रोसेस, कारण प्रस्ताव शासनाधीन आहे, शासनाकडे गेलेला आहे टेट थ्रीचा प्रोसेस, त्याच्यामुळे त्याबाबत साशंकता नाही. राहिला प्रश्न टीईटी टेट घेणार कोण, आयबीपीएस घेणार की परीक्षा परिषद घेणार? कारण अधिकाऱ्यांचं जर मत असेल तर साधारणतः प्रस्ताव सुद्धा तशाच पद्धतीने पाठवला असेल. मग जर परीक्षा परिषदेने घेतला तर विद्यार्थ्यांना तेवढा अवधी असणं, तसं पाहायला गेला तर साहजिकच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण दोन हजार सतराला झालेली परीक्षामध्ये विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी त्या गोष्टीचं नॉलेज होतं. ऑनलाईन जरी एक्झाम असली तरी त्याची आपल्याला प्रश्नपत्रिका अवेलेबल होत होती, तयारी करता येत होती आणि आपल्याला परीक्षा झाल्या झाल्या लगेच रिझल्ट की जो आपला असणारा स्कोअर कळत होता, त्यामुळे ती आपल्यासाठी फायदेशीर होती, स्वाभाविक आहे. पण जर ऐन वेळेला आयबीपीएस की परीक्षा परिषद हा जर यांच्यामध्ये कन्फ्युजन राहिलं तर विद्यार्थ्यांसाठी अडीअडचणींना आणखीन सामोरं, कारण नेमका विद्यार्थ्याने कोणत्या दृष्टिकोनातून अभ्यास करायचा यासाठी आपल्याला अगोदर कन्फर्मेशन हवं. जर अशा बातम्या येऊन धडकल्या तर विद्यार्थी स्वाभाविक आहे डिप्रेशनमध्ये जाणार. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या गोष्टीचं कन्क्लुजन मिळणं गरजेचं आहे की जर परीक्षा परिषद घेणार असेल तर अगोदरच त्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत त्या गोष्टी आणणे गरजेचे आहे, ऑफिशियली त्या गोष्टी डिक्लेअर करणं गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला पुढच्या कालखंडामध्ये जो मिळणारा वेळ आहे तो या प्रिपरेशनसाठी आयबीपीएस असू द्यात किंवा परीक्षा परिषद असू द्यात त्यासाठी वेळ मिळेल आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीने त्याची तयारी करून आपलं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करेल. ठीक आहे, अशा काही गोष्टी आपल्या समोर येणं गरजेचं आहे, या अपडेट मिळणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्यांना ऐनवेळी येणाऱ्या अशा समस्या पुढे येऊन सामोरे जाऊ नयेत, पुन्हा त्या गोष्टीचा त्रास होऊ नये, यासाठी या चॅनल थ्रू आपल्याला अनेक अपडेट, अनेक महत्वपूर्ण गोष्टी की ज्या शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलसाठी इम्पॉर्टंट महत्वपूर्ण आहेत त्या दिल्या जातील. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल जरूर सबस्क्राईब करायचा. या चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण ऑथेंटिक माहिती, अपडेट्स याच्यावरती मिळून जातील. दुसरी गोष्ट, या चॅनल थ्रू तुम्हाला महत्वपूर्ण जी आपली बॅच जी शिक्षक भरतीसाठी किंवा जी पुढे टेट थ्री साठी इम्पॉर्टंट आहे ती सुद्धा याच्यावरती होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ह्याच्यावरती संलग्न असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला टेट संदर्भात संपूर्ण अपडेट, संपूर्ण त्याच्याशी असणारे पीवायक्यू सिरीज तुम्हाला या चॅनल थ्रू मिळेल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचं ॲप्रिसिएशन चॅनलसाठी खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, थांबतो इथं, पुन्हा भेटू पुढच्या अशाच काही अपडेट व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत तुमची रजा घेतोय. धन्यवाद.